काय सांगताय की मी सांगू?
मला नाही कळत आहे.
कप दिसतोय, हात दिसतोय किंवा शेक दिसतोय, शेकअप.
खजिना, ठिपक्यांची रांगोळी.
वा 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 वा.
अभ्यास केलेल्याचा फायदा झाला.
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम ढिंचॅक दिवाळीच्या रेड कार्पेटवर आहे आणि ढिंचॅक कलाकार एक नवीन मालिका घेऊन आले. सो कसे आहात सगळे?
खूप छान.
कमाल.
मस्त, मज्जेत. एक छोटासा गेम आणलाय. आता तुमची मालिका नवीन आहे, पण स्टार प्रवाहावरच्या काही मालिका आहेत, त्याचे सिम्बॉल्स आहे आणि त्याहून तुम्हाला नावं ओळखायची आहेत.
हा
ओळखली?
अबोली ना?
हो.
हळद रुसली कुंकू वाचला, घरोघरी मातीच्या चुली.
हळद रुसली कुंकू.
वा, म्हणजे स्टार प्रवाह पूर्ण कॉमन असतो.
हा काय सांगताय की मी सांगू?
मला नाही कळत आहे.
मला पण नाही माहिती म्हणून मी म्हणलं म्हणलं जाऊ द्या मग. कप दिसतोय, हात दिसतोय किंवा शेक दिसतोय, शेकअप. शेकअप तर नाही असं.
कोण होतीस, काय झालीस नाही
नाही, असं कसं, ह्याचा काय संबंध?
म्हणूनच म्हटलं.
काही अं, मदत नाही करणार. जुनी मालिका आहे.
ठरलं तर मग चहा प्यायचं.
ठिपक्यांची रांगोळी.
वा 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 वा.
खजिना.
नशीब नशीब.
पुढचं पाऊल.
आणि आता एक शेवट.
लग्नानंतर होईल प्रेम.
वा.
क्या बात आहे.
हुशार आहेत सगळे, जिंकले.
वा.
अभ्यास केलेल्याचा फायदा झाला.
<laughs>
Thank you so much आणि ऑल the very much आणि पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.
Thank you.
तुम्हा सगळ्यांना सुद्धा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. काजळमाया रात्री अकरा वाजता पाहायला विसरू नका आणि आमच्यावर प्रेम करत राहा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.